मुंबईतलं दादर स्टेशन, दिवस रात्र या स्टेशनवर प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते. जंक्शन असल्यामुळं सेंट्रल आणि वेस्टर्नच्या लोकलप्रमाणेच बाहेरगावी जाणाऱ्या जवळपास सगळ्याच गाड्या दादरला थांबतात. त्यामुळं मोठमोठ्या बॅगा घेऊन एक्सप्रेस गाड्यांची वाट बघत थांबणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी दादर स्टेशनवर दिसते. अशीच गर्दी चार ऑगस्टच्या रात्री दादरच्या प्लॅटफॉर्म नंबर अकरावर होती. मुंबईहून कोकणात जाण्यासाठी तुतारी एक्सप्रेसमध्ये लोक चढत होते. त्यावेळी मागच्या जनरल डब्यात चढणाऱ्या दोघांकडे मोठी ट्रॅव्हल बॅग होती. दोघंही ही बॅग घेऊन गाडीत चढण्याचा आटापिटा करत होते. त्या दोघांनाही ही बॅग पेलवत नव्हती. ही बॅग उचलताना त्या दोघांनाही घामाच्या धारा लागल्या होत्या. त्यावेळी प्लॅटफॉर्मवर गस्तीवर असलेल्या रेल्वे पोलिसांना त्या दोघांच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. पोलिसांनी त्या दोघांना हटकलं, त्यांच्याकडे असलेली बॅग उघडायला सांगितली. जेव्हा पोलिसांनी बॅग उघडली तेव्हा धक्कादायक गोष्ट समोर आली. त्या बॅगमध्ये होता एका तरुणाचा मृतदेह. पोलिसांनी आरोपीची चौकशी केली तेव्हा आरोपी एक शब्दही बोलायला तयार नव्हता. आरोपी मूकबधीर असल्याचं पोलिसांच्या नंतर लक्षात आलं. त्यामुळं या हत्येची उकल करण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं राहिलं. पण तरीही पोलिसांनी अवघ्या चार तासात या गुन्ह्याची उकल करून दोन्ही आरोपींना अटक केली आहे. त्या दोघांनी त्या व्यक्तीची हत्या का केली आणि पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा छडा कसा लावला त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. तारीख चार ऑगस्ट, रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी दादरहून सावंतवाडीला जाणारी one one double zero three down Tutari एक्सप्रेसची अनाउन्समेंट सुरू होती. रात्री पावणे बाराच्या आसपास तुतारी एक्सप्रेस दादरच्या प्लॅटफॉर्म नंबर अकरावर आली. रात्री उशिरा कोकणात जाण्यासाठी महत्त्वाची ट्रेन असल्यामुळं ही ट्रेन पकडण्यासाठी सगळ्यांची धावपळ सुरू होती. त्यावेळी गर्दीचा फायदा घेऊन चोरांनी हात मारू नये म्हणून आर पी एफ जवान संतोष कुमार यादव आणि पोलीस अंमलदार माधव केंद्रे गस्तीवर होते. शिट्या मारत ते गर्दी कंट्रोल करत होते. कोणत्याही एक्सप्रेसच्या जनरल डब्यात चढण्यासाठी प्रवाशांची कायमच झुंबड उडते. तुतारी एक्सप्रेसच्या मागच्या जनरल डब्यात चढण्यासाठी लोकांची मोठी गर्दी उसळली होती. या जनरल डब्यात चढण्यासाठी दोन तरुण अकरा नंबर प्लॅटफॉर्मवर आले. त्यांच्याकडे लाल रंगाची एक मोठी ट्रॉली बॅग होती. बॅगला व्हील असूनही प्लॅटफॉर्मवर त्यांना ही बॅग ओढायला मोठा त्रास होत होता. दोघंही गर्दीतून वाट काढत कशीबशी बॅग ओढत तुतारी एक्सप्रेसच्या शेवटच्या जनरल डब्यापर्यंत पोहोचले. त्यांनी व्हील असलेली बॅग ओढत आणली खरी, पण गाडीत चढण्यासाठी त्यांना ती बॅग उचलावी लागणार होती. पण ती बॅग उचलणं दोघांनाही कठीण जात होतं. दोघंही जण हात लावून बॅग उचलण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना बॅग नीट उचलता येत नव्हती. बॅग उचलण्यासाठी दोघांचीही धडपड सुरू होती. जनरल डब्यात चढणाऱ्या लोकांची गर्दी जास्त असल्यामुळं या दोघांमुळं मागच्या प्रवाशांना डब्यात चढायला अडचण येत होती. तेव्हा लोकांनी आरडाओरडा करून त्यांना बाजूला व्हायला सांगितलं. त्यावेळी तिथे मोठा गोंधळ उडाला. या गोंधळाचा आवाज ऐकून आर पी एफ जवान संतोष कुमार यादव यांनी जनरल डब्याकडे धाव घेतली. तेव्हा या दोघांचाही बॅग चढवण्यासाठी सुरू असलेला स्ट्रगल त्यांनी बघितला. दोघांनाही ही बॅग चढवताना घामाच्या धारा लागल्या होत्या.
त्यांचे कपडे घामाने ओलेचिंब झाले होते. आता ट्रॅव्हल बॅग कितीही जड असली तरी दोन माणसांना ती उचलता येत नाही असं सहसा कधी घडत नाही. त्यामुळं या दोघांचा बॅग उचलण्यासाठी चाललेला आटापिटा पोलीस संतोष कुमार यादव यांना संशयास्पद वाटला. तेव्हा यादव यांनी पुढे जात त्या दोघांना हटकलं. पोलिसांना बघून त्या दोघांच्याही चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. त्यावरून पोलिसांचा संशय जास्तच वाढला. यादव यांनी त्या दोघांना बॅग बाजूला घ्यायला सांगितली. तेव्हा या बॅगेवर रक्ताचे थेंब असल्याचं त्यांना आढळलं. यादव यांनी त्या बॅगेची झडती घ्यायचं ठरवलं. त्यांनी त्या दोघांनाही बॅग उघडायला सांगितली. तेव्हा हे दोघंही जण जास्तच घाबरले. त्यांचे हात पाय कापायला लागले. पोलिसांना आलेला संशय बघून त्यातल्या एकानं पळ काढला. तेव्हा नक्कीच या बॅगेत काहीतरी संशयास्पद वस्तू आहे याची यादव यांना खात्री पटली. त्यांनी पळून जाणाऱ्या माणसाला पकडण्याचा प्रयत्न केला, पण दुसऱ्या आरोपीला त्यांनी पकडून ठेवलं. त्यांनी ती बॅग उघडायला सांगितली. बॅग उघडल्यानंतर यादव यांना मोठा धक्का बसला. मोठ्या प्लॅस्टिकमध्ये पॅक केलेला एक मृतदेह यादव यांना दिसला. या मृतदेहाच्या डोक्यावर धारधार शस्त्रानं घाव घालण्यात आला होता. संपूर्ण बॅग रक्तानं भरली होती. यादव यांनी या घटनेची माहिती ताबडतोब रेल्वे पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीनं धाव घेऊन आरोपीला ताब्यात घेतलं. पोलिसांनी संबंधित व्यक्ती आणि बॅग ताब्यात घेऊन पुढील तपासाला सुरुवात केली. या तपासणीत हा मृतदेह अर्शद अली सादिक अली शेख या तीस वर्षांच्या तरुणाचा असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी पकडलेल्या आरोपीला या हत्येबाबत विचारलं तेव्हा तो आरोपी काहीही बोलायला तयार नव्हता. पोलिसी खाक्या दाखवल्यावरही त्याच्या चेहऱ्यावर भीतीशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं. तेव्हा हा तरुण मुकबधीर असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यामुळं त्याच्याकडून गुन्हा कबूल करून घेणं, ही हत्या नेमकी का केली याचा तपास करणं पोलिसांसाठी आव्हानाचं होतं. तेव्हा पोलिसांनी साइन लँग्वेज एक्सपर्टची मदत घ्यायचं ठरवलं. साइन लँग्वेज एक्सपर्ट्सनी आरोपीला त्याचं नाव विचारल्यानंतर त्यानं ओठांच्या हालचाली करून आपलं नाव सांगितलं. त्या हालचालींवरून साइन लँग्वेज एक्सपर्ट्सना आरोपीचं नाव प्रवीण चावडा असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर मृत व्यक्ती कोण आहे, त्याची हत्या का करण्यात आली याचीही माहिती पोलिसांनी साइन लँग्वेजच्या माध्यमातून काढून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा हातवारे करून आरोपी प्रवीणनं सगळा घटनाक्रम पोलिसांना सांगितला. मृत अर्शद हा सांताक्रूजच्या कलिना परिसरात राहायला होता. हा आरोपी प्रवीण चावडा आणि आरोपी शिवजीत सिंह यांचा मित्र होता. या दोघांनी पायधुनी परिसरात आपल्या घरी अर्शदला पार्टीसाठी बोलावलं होतं. पार्टी करत असताना या दोघांचा मृत अर्शदशी त्यांच्या एका मैत्रिणीवरून वाद झाला. तेव्हा त्यांच्यात भांडणं झाली आणि रागातून या दोघांनी धारधार शस्त्रानं अर्शदच्या डोक्यावर वार केला. या वारानं अर्शद जागीच ठार झाला.
हत्येचा कोणाला संशय येऊ नये म्हणून त्यांनी मृतदेहाची विल्हेवाट लावायचं ठरवलं. त्यासाठी त्यांनी एका मोठ्या प्लॅस्टिकमध्ये अर्शदचा मृतदेह पॅक करून तो लाल रंगाच्या ट्रॉली बॅगेत भरला. नंतर ही बॅग घेऊन दोघं जण पायधुनीवरून टॅक्सी करून दादर रेल्वे स्टेशनवर आले. तुतारी एक्सप्रेसनं कोकणात जाऊन अर्शदच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचं त्यांनी ठरवलं. त्यासाठी त्यांनी जनरलचं तिकीट काढून ते तुतारी एक्सप्रेसच्या जनरल डब्यात चढत होते. पण संतोष कुमार यादव यांच्या चाणाक्ष नजरेनं या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. ही हत्या पायधुनी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडल्यामुळं रेल्वे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सोमवारी सकाळी पायधुनी पोलिसांकडे वर्ग केला. पायधुनी पोलिसांनी आरोपी प्रवीण चावडाला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. या प्रकरणातला दुसरा आरोपी शिवजीत सिंह फरार झाल्यामुळं त्याच्याबद्दल पोलिसांनी प्रवीणला विचारलं तेव्हा साईन लँग्वेजच्या माध्यमातून शिवजीत सिंह उल्हासनगरला पळून गेल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी तातडीनं उल्हासनगरहून आरोपी शिवजीत सिंह याला अटक केली. आता या दोघांचीही सखोल चौकशी पायधुनी पोलिसांकडून केली जाते. पण दक्ष पोलिसांमुळं आरोपी मूकबधीर असताना त्यांच्याकडून माहिती काढून घेणं, त्यांच्याशी बोलणं प्रत्येक गोष्टीचं आव्हान असतानाही पोलिसांनी या प्रकरणाचा तपास लावला, तोही फक्त चार तासात.